नमस्कार. संशोधन लेख म्हटलं की अनेकांना वाटतं की हे खूपच औपचारिक आणि कदाचित थोडं कंटाळवाणं काम असेल. पण खरं तर तसं नाहीये. तो एक मास्टर प्लॅन आहे, एक पक्का आराखडा आहे. कशाचा? तर नवीन ज्ञान निर्माण करण्याचा. तर आज आपण याच आराखड्याची, म्हणजे एका Research Paper च्या स्ट्रक्चरची सविस्तर माहिती घेणार आहोत. पण या आराखड्याबद्दल बोलण्याआधी चला एका मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांच्याच मनात नवनवीन कल्पना येतात, विचार येतात, बरोबर? पण कधी विचार केलाय का की एखादी साधी कल्पना एक सिद्ध प्रमाणित ज्ञान कशी बनते? म्हणजे या बदलामागे नक्की कोणती प्रोसेस असते? तर याच प्रश्नाचं उत्तर आहे संशोधन लेख. हो, हीच ती ठरलेली सिस्टमॅटिक प्रोसेस आहे जी आपल्या कल्पनांना आणि विचारांना एका तपासलेल्या ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुनिष्ठ ज्ञानात बदलते. हे असं समजा की ज्ञानाच्या मोठ्या इमारतीचं हे एक अधिकृत डॉक्युमेंट आहे.
बरं, मग हा जो ज्ञानाचा आराखडा आहे तो नेमका दिसतो कसा? त्यात कोणकोणते भाग असतात? चला तर मग या आराखड्याला आपण आता डिकन्स्ट्रक्ट करूया, म्हणजे त्याचे तुकडे करून त्याची रचना समजून घेऊया.
कोणतंही बांधकाम जसं टप्प्याटप्प्याने होतं, अगदी तसंच संशोधन लेखाचंही आहे. त्याची रचना आपण चार मुख्य स्टेप्समध्ये किंवा टप्प्यांमध्ये विभागू शकतो. हे चार टप्पे लेखाच्या सगळ्या भागांना एकत्र जोडून ठेवतात. अगदी पाया रचण्यापासून ते फायनल टच देण्यापर्यंत प्रत्येक स्टेप खूप महत्वाची आहे.
चला, पहिली पायरी बघूया, पाया रचणे. आता या पायामध्ये काय काय येतं? तर लेखाचं शीर्षक, त्याचा सारांश ज्याला आपण ॲबस्ट्रॅक्ट म्हणतो, आणि प्रस्तावना म्हणजे इंट्रोडक्शन. हाच पाया आपल्या संपूर्ण रिसर्चला एक भक्कम आणि स्पष्ट आधार देतो. पाया कच्चा तर इमारत कोसळणार, नाही का?
या पायामधला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट. हा ना आपल्या संपूर्ण लेखाचा एक आरसा असतो, एक छोटीशी झलक. पण गंमत अशी आहे की हा सगळा सारांश आपल्याला फक्त दीडशे ते अडीचशे शब्दांमध्ये बसवायचा असतो. विचार करा, अख्ख्या Research Paper चं सार इतक्या कमी शब्दात मांडणं हे खरंच एक मोठं कौशल्य आहे.
ओके, तर आता पाया पक्का झालाय. मग पुढची स्टेप काय? तर मुख्य फ्रेमवर्क किंवा आराखडा उभारणं. यात दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात. एक म्हणजे साहित्याचा आढावा, ज्याला लिटरेचर रिव्ह्यू म्हणतात, आणि दुसरं म्हणजे संशोधन पद्धती, म्हणजेच मेथडॉलॉजी. इथेच आपण आपल्या संशोधनाचा मुख्य युक्तिवाद आणि तपासाची दिशा ठरवतो.
आता लिटरेचर रिव्ह्यू म्हणजे फक्त आधीच्या लोकांनी काय काम केलंय याची यादी देणं नाही हं. त्याचा खरा उद्देश खूप इंटरेस्टिंग आहे. तो म्हणजे त्या विषयात अजून असं काय आहे ज्यावर काम झालेलं नाही, कोणत्या प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीत. ही रिसर्च गॅप म्हणजेच संशोधनातील पोकळी शोधणं. आणि आपलं संशोधन नेमकं हीच गॅप भरून काढायचा प्रयत्न करतं. कमाल आहे.
चला, आता आपल्या बांधकामाचा एकदम मुख्य भागाकडे येऊया.
तिसरी पायरी, ॲनालिसिस. ह्या स्टेपमध्ये आपण जे काही माहिती किंवा डेटा गोळा केलेला असतो त्याचं विश्लेषण करतो आणि त्यातून आपल्याला काय सापडलं, काय निष्कर्ष निघाले हे मांडतो. हेच तर आपल्या संशोधनाचं खरं कोर आहे. आपले प्रत्यक्ष पुरावे इथेच सादर होतात. आणि आता येतो शेवटचा आणि चौथा टप्पा, कामाला फायनल टच देण्याचा, म्हणजे त्याला अंतिम स्वरूप देण्याचा. यात काय येतं? तर एक छान समारोप, ज्यात आपण आपल्या कामाचं सार आणि त्याचं महत्त्व सांगतो. आणि सगळ्यात शेवटी संदर्भसूची, म्हणजे आपण ज्या ज्या पुस्तकांचा, पेपर्सचा आधार घेतला त्या सगळ्यांना श्रेय देणं. आणि हे झालं की आपलं ज्ञानाचं बांधकाम पूर्ण होतं.
तर आतापर्यंत आपण आराखडा तर पाहिला, पण नुसता आराखडा असून चालत नाही, बरोबर? आपलं बांधकाम मजबूत आणि दर्जेदारही हवं. मग एका उत्तम, उत्कृष्ट संशोधन लेखाची ओळख काय? त्याचे वैशिष्ट्य कोणती असतात? एका चांगल्या Research Paper ची क्वालिटी काही गोष्टींवरून ठरते, जसं की त्यात ओरिजिनॅलिटी आहे का, म्हणजे काहीतरी नवीन मांडलंय का, त्याची उद्दिष्ट एकदम स्पष्ट आहेत का, वापरलेली भाषा शास्त्रीय आणि वस्तुनिष्ठ आहे का, की उगाच काहीही भावनिक लिहिलंय, मांडणी लॉजिकल आहे का, आणि हो, वापरलेल्या प्रत्येक सोर्सचा योग्य संदर्भ दिलाय का. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, आपण रचना पाहिली, गुणवत्ताही पाहिली, पण आता थोडं मागे जाऊन विचार करूया. या सगळ्या प्रक्रियेमागचा अंतिम उद्देश काय आहे? Research Paper लिहून आपण नक्की काय साध्य करतो?
आणि याचं उत्तर खूप सुंदर आहे. संशोधन लेख हा फक्त एक लेख नाही आहे. ती एक संपूर्ण प्रोसेस आहे, ज्ञाननिर्मितीची प्रक्रिया. हे फक्त कागदावरचे शब्द नाहीत, यातून नवीन ज्ञान जन्माला येतं. प्रत्येक चांगला Research Paper हा ज्ञानाच्या अथांग सागरात पडणारी एक मोलाची भर असतो. तो त्या विषयाला पुढे घेऊन जातो.
तर जाता जाता हा एक विचार नक्की करा. ही ज्ञाननिर्मितीची संपूर्ण प्रक्रिया समजून घेतल्यावर आपल्या स्वतःच्या संशोधनातून आपण असं कोणतं नवीन ज्ञान निर्माण करू शकतो? आपण समाजाला कोणती नवी दिशा देऊ शकतो?